हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बाळाला भरपूर असे गिफ्ट आलेले आहे. तर कोणकोणते गिफ्ट आले ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, म्हणजे पुढे दाखवतेच व्हिडिओमध्ये. तर मी वस्तू दाखवते काय काय गिफ्ट आले बाळाला ते दाखव मम्मी.
हा, हे बाय ना, बाळाला आहे ना हे आलंय.
हम्म त्या दिवशी कार्यक्रम होता तर त्याला वस्तू बाळाला म्हणजे गोल्डन गिफ्ट पण आले काही, ते दाखवते मम्मी.
ते वेळच मिळाला, आज काढलाय थोडा वेळ.
हम्म दाखवायला. हम्म हम्म मस्त आहे तोळबांध्या पण.
तर तोळबंदे आले. हम्म दोन आहे.
हां हां, दोन्ही हातामध्ये दोन तोळबांध्या.
हम्म. बारीक खूप आहे पण लई नाजूक आहे.
हम्म मग लहान बाळाच्या तशाच राहते ना.
हम्म खूप नाजूक आले.
हम्म
परत आपण याच्यात काय आलंय तर याला बिंदले म्हणते, बिंदले बाळाच्या हातात नाही, कडे नाही, याला बिंदले म्हणते बरं का.
कडे बिनले का? हम्म बिनले वाटतं. हम्म
या बाई बिंदले पण दोन आले. हा नाजूकच आहे ते पण.
हा.
खरे तिला वास्तविक चांदीत जास्त आली आहे, कारण याच्यात पण काय दाखवू का, तर मला वाटतं याच्यात सोनं असायला पाहिजे.
हम्म हा काय दाखव. हा डब्बी आहे ना.
तर डब्बी हे या बाय तुला दाखवते मी, थांब.
हम्म
ह्या बाय, ह्या बाय, बाय. त्याच्यात अंगठी, भारी अंगठी एकदम है ना.
अंगठी अंगठी. हम्म अंगठी हम्म सोन्याची अंगठी.
हम्म सोन्याची अंगठी आली. आता आहे ना याच्यात ठेवते. हा
हम्म साईडला ठेवते.
कारण ह्या लय वस्तू जपावं लागत.
हा बारीक बारीक राहते ना, नाजूक.
हा ह्या बाय याच्यात अंगठी आली.
हम्म अजून काय बघू.
आता अजून तुला दाखवते थांब.
हम्म
अजून आता ह्या याच्यात आहे ना हे आलंय पायातले बाळाचे लहानपणचे चालायला लागल्याच्या नंतर घालणारे वाळे.
हम्म वाळी ना, हा चांदीची वाळी आलेली बघ.
भारी एकदम घडण बिडण एकदम मस्त आहे सगळं नवीन नवीन प्रकारचे हे तर वाळे आले.
हम्म नवीन घडाणी ना. हम्म छान आहे. हम्म
हा हे बाळासाठी.
हा
कारण परत हे आलंय डब्बीचे सोन्याची बरं का.
ते ती पण डब्बीच आहे.
हा याच्यात पण अंगठीची
हा दोन अंगठ्या आल्या वाटतं तिला.
भारी अंगठी ही पण. हां दोन अंगठ्या आल्या, भारी आहे बरं का ही पण.
हम्म सोन्याच्या. हम्म मस्त आहे अंगठी पण.
मस्त आहे. सगळ्याच आता सोनं चांदी भारीच राहणार.
हा
आणि आता याच्यात आहे ना, याच्यात काय मी तुला दाखवते. हा
हा दाखव. बघू आपण काय काय आलेलं आहे तिला.
हां तुला दाखवते याच्यात थांब. तर याच्यात आहे ना बाई बिंदल्याचा जोड आला बरं का, कडे नाही.
कडी कडे कडे मग हम्म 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 कडे पण म्हणते ना त्याला हातातले किंवा हम्म हा का.
या बाई चप्पट आहे ना, ते बिंदलेच आले डबल जोड. बिंदले बिंदले हां याला बिंदले म्हणते.
हम्म
भारी आहे बरं का बिंदले पण.
हा छान आहे.
तर हे लय जपून ठेवावं लागत ह्या वस्तू ते ना. और याच्यात काय काय लहान आहे बाळाचे ना नाव गोडवानी पैंजण नाही पट्ट्याची.
पट्ट्या. हम्म मस्त पैंजण आहे पायातले. प त्यालाच पैंजण पण म्हणते ना, पट्ट्या बिन पैंजण पण छान आहे, मस्त आहे.
हां हे बाय असं छान
हम्म याच्यावर ठेव ना खाली.
हे बाय दिसतंय ना, याच्यात पैंजण आले.
हा.
हां
हम्म छान आहे.
अजून आहे बरं का गं, थांब अजून आहे, अजून काय आलं थांब मला पाहू दे.
हा
अजून मी पाहिलंच नव्हतं पट्ट्या.
हा आज टाइम भेटला मग म्हणे आपण बघू.
बघू बघा.
हम्म.
तर याच्यात होम पाणी आहे अजून.
हा ऊन पण त्या दिवशी रुपाताईंनी आणलं होतं ना.
थांब तुला दाखवते. हां हे पाय, हे पाय, हे होम पाणी.
हम्म. हा छान आहे ऊनपान पण.
हां हे पाय, हे पाय आता तिथे.
हम्म. हम्म.
आणि एवढ्या वस्तू आल्या हे
एवढ्या वस्तू आल्या आहे ना. तर मग मी याच्यामध्ये चांदीचे किती वस्तू आल्या तिला आणि सोन्याचे किती आले बरं?
दोन बिंद्याचे जोडे
नाही, चांदी सगळे टोटल मोज ना.
टोटल. हे बाय,
टोटल म्हणजे किती चांदीच्या वस्तू आल्या तिला आणि सोन्याचे किती आल्या?
हे बाई एक, हे बाई एक, हा हे बाई दोन, हा चांदीचे या दोन, हे बाई एक तीन.
हम्म चांदीची आहे ना? टाक डब्यामध्ये. तीन.
हा
हम्म.
तीन. मी पॅकिंग करते हा, म्हणजे पिशव्या नको वाऱ्याने इकडं तिकडं बाहेर.
हा हा ते पण आहेच ना.
हे बाळाचं ते सगळं. हे बाई, हे बाई दोन आहे, हे बाई तीन आहे चांदीच्या वस्तू.
हा तीन चांदीच्या तीन वस्तू आहे.
आणि ही पण चौथी एक वस्तू आहे चांदीचीच आहे.
हा
ते पण पॅकिंग करते मी.
हा तीन चार झाल्या ना
हा त्या तीन आणि ही चौथी वस्तू.
चांदीची.
परत पट्ट्या पण चांदीच्याच आहे, पाचवी वस्तू आहे.
हम्म. हा पाच चांदीच्या.
तर पाच वस्तू आहे ना चांदीच्या आल्या इकडे, म्हणजे पायदाग चांदीचे आले, चांदीचे आले.
हा हा चांदीच्या पाच वस्तू चांदीच्या आल्या तिला पाच.
हं तर तीन वस्तू सोन्याच्या आल्या.
आणि सोन्याच्या म्हणजे गोल्डन आले तीन वस्तू तिला.
हां तीन वस्तू
दोन अंगठ्या आलेल्या आहे आणि एक होनपान ना. आणि हम्म सव्वा महिने झाले कान टोचते त्यावेळेस तिला अर्ध्या ग्रॅमच्या बाळ्या घातलेल्या आहे कानामध्ये.
हां आणि बाळा केल्या तर साडेपाच हजार रुपयाच्या तिला बाळा केल्या आहे.
बाळ्या घातलेल्या आहे.
आणि ते कानात आहे त्याच्यामुळं.
हम्म. हा ते नाही दाखवता आले ते, म्हणजे तिला दाख तिला ज्यावेळेस बघितलं त्याच्या वेळेस ते कानात आहे तिच्यावाल्या.
हां हां
आणि एवढ्या सगळ्या वस्तू आलेल्या आहे तिला.
आणि त्यांच्या आकाने खाय प्यायला पण आणलं आजीना.
आणि आजी ना, म्हणजे माझ्या आत्तीनी आणि बाळाच्या आजीनी काय आणलं, सटूबाई आणली ना खायला.
हां आणि सटूबाई आणली सोन्याची, सोन्याची सटूबाई आणली.
हम्म सोन्याची सटूबाई आणि खाण्याची वस्तू पण आणल्या.
ती त्या बाळाच्या गळ्यात आहे त्याच्यामुळं ती पण नाही. आणि परत एक बाजारी पण आणली तिच्या मावशीने, दोन्ही वापरल्या गाठ्या मनगाठ्या काही बरंच साज तिच्या अंगावर.
ताईन हा दोन्ही आणली तिला. हम्म. हा
लहान बाळाच्या वाळे ते का
हा वाळी पण आहे आता. हम्म पिल्लू पण उठलंय आमचं.
उठली आता तिला मला आंघोळच घालायची आहे.
हा तिचा आंघोळीचा पण टाइम झाला.
पण मग हे बाई पाय सव्वा महिना झाला ना, तर हे बाई कान टोचले ते अर्ध्या ग्रॅमच्या बाळ्या.
हम्म त्यावेळेस तिचे कान टोचले होते. हम्म.
केल्या ते गागत लई बाई.
हा.
ह्या इकडून पण एक.
हा, अर्ध्या ग्रॅमचे भोवणी केल्या होत्या बाळ्या.
तर हा, परत का हातातले.
वाळे मनगटे आणले होते, तिला घालून पण दिले.
आणि हे बाई, हे परत
हम्म, पाय छोटे आहे ना, त्याच्यामुळे ते थोडे गळून जाते वाळे.
गळून जाते.
हम्म.
आता गंगा करणार आहे आणि कशा खेळात्या.
हम्म. मस्त गंगा करायची आता.
छान आहे आणि शांत पण आहे.
हा, आजीच्या हाताने अजिबात म्हणजे आंघोळीला तर रडतच नाही.
मी पाणी टाका म्हणते.
लई एक दिवस आंघोळीचे पण व्हिडिओ टाकीन मी. एकदम मस्त आंघोळ करते ती, काहीच रडत नाही.
अजिबात नाही.
जांभळ्या देते. आत्ताच झोप झाली, रडायला आली ती.
हा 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 हा, आता मग प्यायचा सगळं काही झोपातून उठली.
हा, झोपातून उठली ना. ए पिल्लू, का ग?
ऐ, मम्मी पाय, मम्मी पाय.
ए शिवन्या, काय करती तू?
हा, ते काय प्यायचंय म्हणते.
झोप झाली?
हा.
झोप झाली बाईची.
हा, हटत गोलवाणी.
हा मग.